पितृपक्षात कुलदेवतांचे महत्त्व का वाढते? श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो Pitru Paksha म्हणजे नेमकं काय? हिंदू धर्मात पितृपक्षात हा काळ पंधरवाडा म्हणून ओळखला जातो. भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होऊन अश्विन अमावस्येला समाप्त होतो. या काळात प्रत्येक घरातील पितरांना अन्न, तर्पण, श्राद्ध यांचं अर्पण केलं जातं. मान्यता अशी आहे की या काळात आपल्या पूर्वजांची आत्मा पृथ्वीवर अवतरते आणि आपल्याकडून तृप्तीची अपेक्षा करते. कुलदेवता कोण? प्रत्येक कुलाला, वंशाला आणि कुटुंबाला एक रक्षणकर्ता देव देवी असतो. यालाच कुलदेवता किंवा कुलदेवी म्हणतात. जसं काहीचं खंडोबा, काहींचे ज्योतिबा, काहींच्या घरी तुळजाभवानी, तर काहींच्या कालभैरव किंवा हनुमान कुलदेव म्हणून पूजले जाते. ही देवता संपूर्ण कुलाचं रक्षण करते, संकटात मार्ग दाखवते आणि पूर्वजांना आपल्यापर्यंत आणणारे पूल म्हणून काम करते. पितृपक्षात कुलदेवतेचे महत्त्व का वाढते? पितरांचा संदेशवाहक. कुलदेवता म्हणजे पितरांची ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचणारा दुवा आहे. आपण पितरांचं तर्पण केलं तरी त्यांच्या आशीर्वादाचा रूपांतर आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याचं कार्य कुलदेवामार्फत होतं. वंशरक्षण आणि आशीर्वाद यातून पितृपक्षात ही ऊर्जा जास्त प्रभावी असते, कारण या काळात पितर आणि आपलं नातं अधिक सक्रिय असतं. पितृदोष शांती. जर कुणाच्या जन्मकुंडलीत पितृदोष असेल तर केवळ पितरांचं तर्पण पुरेसं नाही, कुलदेवीची विशेष पूजा केल्यास दोषाचा प्रभाव कमी होतो. घरातील अडथळे दूर. काही घरात सतत वाद, आजारपण, आर्थिक अडचणी किंवा मुलाच्या विवाहात अडथळे असतील तर पितृपक्षात कुलदेवतेची उपासना केल्याने सकारात्मक बदल दिसून येतात. कर्मबंधनातून मुक्ती. पूर्वजांनी केलेल्या किंवा आपल्याकडून चालत आलेल्या अर्पण अपूर्ण कर्माचे ओझे कुलदेवतांच्या आशीर्वादाने हलके होते. त्यामुळे जीवनात सुख शांती वाढते. पितृपक्षात कुलदेवतेची पूजा कशी करावी? स्नान करून शुद्ध मनाने पूजा सुरू करा. कुलदेवतेची मूर्ती प्रतिसमोर दीप, फूल, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करा. तांदूळ, तीळ, पाणी पितरांच्या नावे अर्पण करून ओम पितृदेवाय नमः म्हणा. आपल्या कुलदेवतांचा मंत्र आणि स्तोत्र जपा. अन्नदान, वस्त्रदान, पक्ष्यांना अन्न देणे विसरू नका. हे पितरांना तृप्त करणारे मानलं जातं. कुलदेवतेची कृपा मिळाल्याने काय फायदा होतो? घरातील अडथळे दूर होतात, आरोग्य सुधारतं आणि आजारपण कमी होतं. मुलांचे शिक्षण, विवाह, करिअरमध्ये प्रगती होते. आर्थिक स्थिती स्थिर राहते. कुटुंबाला शांतता आणि एकता वाढते. विज्ञान आणि आध्यात्मिक दृष्टिकोन. आध्यात्मिक दृष्टिकोनातून Pitru Paksha हा काळ ऊर्जा उघडण्याचा मार्ग आहे. विज्ञान सांगतं की या काळात ऋतू बदलामुळे शरीर, मन अधिक संवेदनशील होतं. यामुळे स्मरण, ध्यान, उपासना या गोष्टींनी मानसिक स्थैर्य मिळतं. कुलदेवतेची पूजा केल्याने पिढीतील ऊर्जा एकत्र येते आणि मनोबल वाढते. पितृपक्षातील दानाचे प्रकार. तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, गोरगरिबांना भोजन द्या, पक्ष्यांना धान्य पाणी द्या. त्यामुळे आत्म्याची देखील शांती मिळते. मित्रांनो, यामुळे एवढंच समजतं की Pitru Paksha हा फक्त श्रद्धाचा काळ नाही, तर आपल्या संपूर्ण वंशाच्या आरक्षणकर्त्या कुलदेवतेशी जोडलेल्या जाण्याचा काळ आहे. या दिवसात कुलदेवतेची पूजा केली तर मंत्र जपला आणि तर्पण केले तर भविष्य चांगले होते. तसेच या पितृपक्षात आपल्या कुलदेवतेची पूजा करायला विसरू नका. जर तुम्हाला पितृदोष, श्राद्ध किंवा विधी किंवा कुलदेवता उपासना याबाबत अधिक माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी.